मंडळी नमस्कार. ज्याप्रमाणे तुम्ही पाहताय हे थेट दृश्य आझाद मैदानावरचे आहेत आणि आज दिवसभरात कोण कोण मनोज जरांगे पाटील यांना भेटलेलं आहे आपण पाहणार आहोत. मंडळी, पहिलं तर बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटील यांना जो आहे तो चांगलाच पाठिंबा आहे. त्याचं कारण म्हणजे मंडळी, सुरुवातीला नितीन गडकरी साहेब यांना जे आहे ते टोल माफीचं पत्र देण्यापासून असो किंवा अनेक जे आहे ते बाबतीत बजरंग बाप्पा सोनवणे यांचा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांच्याशी जो आहे तो भरभक्कमपणे राहिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरे खासदार मंडळी ओमराजे निंबाळकर, उस्मानाबादमधून जवळजवळ जे आहे ते अडीच हजारपेक्षाही जास्त गाड्यांचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे असे ओमराजे निंबाळकर खासदार हे सुद्धा आज मनोजदादा जरांगे पाटील यांना पहिल्याच दिवशी भेटण्यासाठी आलेले होते. मंडळी, तिसरे खासदार आहेत बंडू बॉस जाधव उर्फ बॉस, ज्यांना जे आहे ते परभणीचा खासदार मानलं जातं, असे बंडू बॉस जाधव हे सुद्धा आज मनोजदादा जरांगे पाटील यांना पहिल्याच दिवशी भेटण्यासाठी आलेले होते. आणि मंडळी, याच्यानंतर खासदार संदीप क्षीरसागर यांचा सुद्धा पहिल्यापासून मराठा आरक्षण मिळावं हाच जो आहे तो भूमिकेला पाठिंबा आहे, याच भूमिकेला पाठिंबा आहे आणि आज ते सुद्धा याच भूमिकेला ओपन आणि भरभक्कम पाठिंबा म्हणून मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदान येथे भेटण्यासाठी आलेले होते. त्याच्यानंतर मंडळी आमदार प्रकाश सोळंके, असे अनेक आमदार आणि खासदार आज दिवसभरात मनोज जरांगे पाटील यांना भेटून आपला पाठिंबा दर्शवून गेलेले आहेत. मंडळी, त्याचं कारण म्हणजे की सुरुवातीपासून आपण पाहत असलो तर अनेक जे आहे ते आमदार आणि खासदारांनी मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचं कारण म्हणजे मनोज दादामुळेच आम्ही निवडून आलो असं सुद्धा खासदारांचं काही म्हणणं आहे, आमदारांचं काही म्हणणं आहे. आज मंडळी पाहिलं आपण की पहिल्याच दिवशी एवढे जर खासदार आणि आमदार येत आहेत म्हणल्यावरती आगे बहुत मजा आने वाला है असं जे आहे ते सोशल मीडियावरती म्हणल्या जात आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस स्वतः भेटायला येणार का पहिल्यासारखंच जे आहे ते एकनाथ शिंदे यांना पाठवणार, हा प्रश्न सध्या चांगलाच जो आहे तो गाजत आहे. पाहूया मंडळी हळूहळू आपण की कोण कोण भेटायला येणार आणि कशा कशा प्रकारच्या घडामोडी हे आझाद मैदानावरती घडणार आहेत. थेट पाहत आहात तुम्ही अस्सल खबरी आझाद मैदान मुंबई येथून. नमस्कार.